बिहार विधानसभा निवडणुकांच्या पहिल्या टप्प्यात चौसष्ट पूर्णांक सहासष्ट टक्के इतकं आजवरचं सर्वाधिक मतदान. निवडणूक प्रक्रियेवर विश्वास दर्शवत मतदारांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल आयोगानं मानले आभार. देशाच्या घटनात्मक संस्थांवर आरोप करून काँग्रेस नेते राहुल गांधी भारताविरोधी आंतरराष्ट्रीय शक्तींचा अजेंडा राबवत आहेत, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा आरोप. पुण्यातल्या कथित जमीन घोटाळ्याप्रकरणी कोणालाही पाठीशी घालणार नाही, मुख्यमंत्री जमीन व्यवहारात मुद्रांक शुल्क चुकवल्याप्रकरणी चौकशी समिती स्थापन. पार्थ पवार यांच्यावरच्या आरोपांची शहानिशा करणार, मात्र या प्रकरणाशी आपला दुरान्वये संबंध नसल्याचं Ajit Pawar यांचं स्पष्टीकरण. आत्मनिर्भर भारत हा भारताचा एकट्याचा प्रवास नाही, तर जागतिक सहकार्य आणि मूल्य साखळीत सहभागी होत परस्पर हितातून विकासाची संकल्पना, निर्मला सीतारामन. भारतीय नौदलाच्या जलक्षेत्र टेहळणीची क्षमता वृद्धिंगत करणारं इक्षक जहाज ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांच्या उपस्थितीत कोची इथं नौदलाच्या ताफ्यात दाखल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्या वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या दीडशे वर्षांच्या स्मरणोत्सवाचं उद्घाटन. राज्यात पंधरा ठिकाणी वंदे मातरम गायलं जाणार. मध्य रेल्वेच्या कर्मचाऱ्यांनी केलेल्या आंदोलनामुळे गर्दीच्या वेळी रेल्वे सेवा विस्कळीत, दोन प्रवाशांचा मृत्यू. उपनगरीय रेल्वे सेवा आता सुरळीत झाल्याची मध्य रेल्वेची माहिती. विश्वविजेत्या महिला क्रिकेट संघानं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची घेतली भेट. जगभरातले भारतीय तुमचा विश्वविजय साजरा करत आहेत, राष्ट्रपतींचे गौरवोद्गार. आणि ऑस्ट्रेलियात क्वीन्सलँड इथं झालेल्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात भारताचा ऑस्ट्रेलियावर अठ्ठेचाळीस धावांनी विजय, मालिकेत दोन एक अशी आघाडी.